Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस. sindhudurgaतील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. ही आगळी वेगळी परंपरा पूर्वापार सुरू आहे. यावर्षी गिरिजानाथाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी टेमवाडी येथील रामचंद्र उमाजी सावंत यांच्या घराजवळ फणसाच्या झाडाची निवड करण्यात आली होती. हर हर महादेवच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली. तळ कोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. sindhudurg जिल्ह्यात होळीच्या आदल्या दिवशीपासून शिमगोत्सव सुरू होतो. अशीच एक आगळी वेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा सावंतवाडीत सांगेली या गावामध्ये सुरू आहे. या गावात देव म्हणून फणसाचं झाड ग्रामस्थ एकत्र येत ठरवतात. मग ते झाड तोडून गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक देखील काढण्यात येते आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. हिंदू संस्कृतीत वड, औदुंबर, पिंपळ अशा वृक्षांना दैवत्व मानलं जातं. अशीच एक परंपरा sindhudurg जिल्ह्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.